ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
खोतवाडी उपसरपंचपदी सौ देवकी शिंदे यांची बिनविरोध निवड. हातकणंगले तालुक्यातील खोतवाडी ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी सौ देवकी नामदेव शिंदे यांची बिनविरोध निवड करण्यात आली.
तीस जून रोजी खोतवाडी ग्रामपंचायत येथे सरपंच विशाल कुंभार यांच्या अध्यक्षतेखाली विशेष सभेचं आयोजन करण्यात आले होते. खोतवाडी ग्रामपंचायतचे माजी उपसरपंच सावंता माने यांनी आपल्या उपसरपंच पदाचा राजीनामा दिल्याने हे पद रिक्त होतं. सदर उपसरपंच पदाकरिता अर्ज सादर करण्याचे विहित कालावधीत देवकी शिंदे यांचा एकमेव अर्ज दाखल झाल्याने व तो छाननीत कायम झाल्याने त्यांची खोतवाडी ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी बिनविरोध निवड झाली असल्याचे सभेचे अध्यक्ष सरपंच विशाल कुंभार यांनी जाहीर केलं. यावेळी ग्रामविकास अधिकारी एम के कांबळे यांनी सदरची निवड प्रक्रिया पार पाडली. यावेळी शिंदे समर्थकांनी फटाक्यांची आतषबाजी करीत गुलालाची उधळण केली. यावेळी नूतन उपसरपंच व मावळते उपसरपंच यांचा सत्कार सरपंच विशाल कुंभार व उपस्थित सदस्यांच्या हस्ते करण्यात आला. सरपंच व सर्व ग्रामपंचायत सदस्य यांना विश्वासात घेऊन इथून पुढे आपल्या कारकिर्दीत खोतवाडीच्या विकासासाठी प्रयत्नशील राहणार असल्याचं मत नूतन उपसरपंच देवकी शिंदे यांनी निवड प्रसंगी बोलताना व्यक्त केले. आभार नानासू कांबळे यांनी मानले. यावेळी ग्रामपंचायत सदस्य गजानन नलगे, नरेंद्र पोटे, अजय डुबल, राहुल कांबळे, रियाज चिकोडे, उत्तम सासने, सुजाता स्वामी, शिल्पा पोवार, माधुरी सुतार, निर्मला खोत यांच्यासह शिंदे समर्थक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.